फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे झटपट असं बनणारा बेसनचा पोळा बनवणार आहोत किंवा chila म्हणू शकता तुम्ही. तर आपण एकदम खुसखुशीत असं बनवणार आहोत chila. तर याची झटपट अशी रेसिपी तुम्ही बघून घ्या. तर मी ते अर्धी वाटी चण्याचं पीठ घेतलंय, पहिले चाळवून घेते मी पीठ. स्पून मी ते हे बघा, या या चमच्याच्या मापाने मी दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी मी चण्याचं पीठ घेतलंय. आता चाळवून घेते मी. आता या पिठामध्ये ना आपण दोन मीडियम साईजचे कांदे मी कापले, मीडियम कांदे बारीक चिरून घेतले आणि कोथिंबीर आणि मिरची कापून घेतले बारीक. एक मिरची घेतलेली मी. थोडंसं हिंग घेतलंय मी, पोटासाठी चांगला असतो, थोडंसं घेतलं इथे. पाव चमचा हळद, अर्धा टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून मसाला घेतलाय मी, घरगुती मसाला, माझा आगरी मसाला मी वापरला इथे. थोडंसं पाणी टाकते पहिले, थोडं थोडंच टाकून आपण पहिले भिजवून घेऊया पीठ. थोडं मी दोन टेबलस्पून तेल टाकून घेतले, ते गरम करून मी या पिठात टाकणार आहे. तर मी पहिले ते गरम करते या पॅनमध्ये. चमच्याने आपण मिक्स करून घेऊया. ह्याच्याने ना जो आपण भजा बनवणार आहोत, म्हणजे जो पोळा बनवणार आहोत, तो आतून एकदम खुसखुशीत होतो. आता थोडं पाणी टाकून घेते मी. यात ना मी फक्त एक चिमूट सोडा टाकते बघा. सोड्याने ना हलका होतो पदार्थ, तुम्हाला हवा तर टाका, ऑप्शनल आहे. तर इथे मी एक वाटी मिश्रण तव्यावर ओतून घेतलं आणि छान भाजी जी आहे, मध्ये जे कांदा वगैरे जे भाजी आहे ती पसरवून घ्यायची सर्व साईडला आणि चारी बाजूंनी आपल्याला तेल सोडायचं आहे. तेल सोडल्यामुळेच तो कुरकुरीत होणार आहे, तर आपल्याला सर्व साईडनी तेल सोडायचं आहे आणि चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडनी.
छान मस्त झालं बघा.
बंद करू का ते?
हा जा, एकदम खरपूस झालेला आहे आपला. काढून घेऊया डिशमध्ये. दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घ्यायचा. बघा आपलं हे जे बेसनचा पोळा होता तो तयार झालेला आहे. मस्तपैकी टोमॅटो आणि कांद्याबरोबर मी सर्व केलाय. काय करायचं माहितीये, याचे छोटे तुकडे केले मी. आपला वडापावचा पाव असतो ना, तुम्ही चपाती बरोबर पण खाऊ शकता किंवा मग भाताबरोबर, डाळ भाताबरोबर खूप छान लागतं. पण आम्ही ना आत्ताच खाऊन बघितलं पावाबरोबर, तो खूप छान लागत होतं, एकदम टेस्टी लागत होतं. तर पावाबरोबर मी सर्व करून दाखवते पावाबरोबर कसं खायचं, किंवा मुलांना टिफिनला तुम्ही असं देऊ शकता. हे असे पावाबरोबर भरायचे. सलाड त्याच्यावर टाकून नका देऊ, सेपरेट देत जा. हे असे करून हे बंद करायचं आणि हे टिफिनला द्यायचं. आणि हे एवढं इतकं टेस्टी लागतं ना. ॲक्च्युली मी फक्त चिलाच ही रेसिपी दाखवणार होती बेसनच्या पोळ्याची, पण ना मी आता तो पावाबरोबर जेव्हा खाऊन बघितला कांदा टोमॅटो टाकून, तेव्हा तो मला खूप टेस्टी लागला. थोडा पावाला बटर लावून द्यायचं डब्यामध्ये आणि हा chila द्यायचा सेपरेट, आणि सलाड सेपरेट ठेवायचा, नाही तर सलाडचं पाणी सगळं सुटेल आणि हा जो chila आपण दिलाय म्हणजे हा बेसनचा पोळा जो दिला तो नरम पडेल. जर तो तुम्ही नुसता दिला ना तो कुरकुरीत राहील तो एकदम. तर इतका क्रिस्पी झाला ना माझा, मस्त एकदम टेस्टी लागतोय बघा, एकदम क्रिस्पी आतमध्ये बघा किती सुंदर एकदम दिसतो बघा. तर तुम्ही बनवा रेसिपी, टिफिनला द्या मुलांना, मिस्टरांना, खूप छान अशी रेसिपी आहे आणि एन्जॉय करा. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि बेल बटनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.